ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मराठा आरक्षण असो किंवा ओबीसी आरक्षण, आरक्षणाच्या लढाईचं केंद्र ठरतोय तो म्हणजे मराठवाड्यातला जालना जिल्हा. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण आणि धनगर आरक्षणाची धग सध्या हा जिल्हा अनुभवतोय. पाहूया जालन्यामधून NDTV मराठीचा हा ग्राउंड रिपोर्ट.
आरक्षण सध्या महाराष्ट्रातील ज्वलंत मुद्दा बनला असून याचा केंद्रबिंदू ठरला आहे तो मराठवाडा. ज्या मराठवाड्यात पहिल्यांदा मराठा क्रांती मोर्चा निघाला त्याच मराठवाड्यात सध्या मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षणाची धग बघायला मिळत आहे. मराठवाडा आंदोलनाचा केंद्रबिंदू कसा बनला आहे पाहूया NDTV मराठीच्या या ग्राउंड रिपोर्टमधून. आंतरवाली सराटी सध्या मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू. याच आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे यांचं हे उपोषण गेल्या वर्षभरापासून आंतरवालीत सुरू आहे. ज्या आंतरवाली सराटीची ओळख मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे झाली त्याच आंतरवाली सराटीमध्ये आता ओबीसीने देखील आंदोलन सुरू केलं आहे. 18 सप्टेंबर रोजी शिंगारे वस्तीवर मंगेश ससानेसह 6 जणांनी ओबीसी आरक्षणासाठी उपोषणाला सुरुवात केली आहे. आंतरवालीत मराठा आणि ओबीसीच्या मागणीसाठी दोन वेगवेगळे आंदोलन सुरू असताना आंतरवालीपासून 3.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या वडीगोद्री गावात पुन्हा एकदा लक्ष्मण हाके यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर पाहायला मिळाला. आता विधानसभा निवडणुकीत देखील पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा निकालाच्या गणितात महत्वाची भूमिका बजावणार आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाची सर्वाधिक प्रभाव मराठवाड्यात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे आंतरवाली सराटीतून याची सूत्र हलणार आहे. मनोज जरांगे यांच्या आंतरवालीमधील आंदोलनानंतर आरक्षणाचं आंदोलन गावागावात पोहोचलं. पुढे ओबीसी देखील आपल्या आरक्षणासाठी मैदानात उतरले. ओबीसीचे आंदोलन देखील वाड्या वस्तीवर जाऊन पोहोचलं. पण या सर्व आंदोलनाची धग नेहमी मराठवाड्यात कायम राहिली आणि आजही कायम आहे. त्यामुळे गेल्या वर्षभरात पाहता मराठवाडा आरक्षणाचा केंद्रबिंदू बनला आणि तोच मराठवाडा आता विधानसभा निवडणुकीचा केंद्रबिंदू बनल्यास नवल वाटू नये. लक्ष्मण हाकेच्या नेतृत्वात जोमाने उभं राहिलेलं ओबीसी आंदोलन आता मतभेदाच्या उंबरठ्यावर आहे. आंतरवाली सराटी गावात ओबीसीचे दोन आंदोलन सुरू झाले आहे. लक्ष्मण हाकेंची वडीगोद्री येथे उपोषण सुरू आहे, तर मंगेश ससाने यांनी आंतरवालीच्या शिवारात आंदोलनास सुरुवात केली आहे. त्यामुळे ओबीसी आंदोलनामधली फूट ही मनोज जरांगे यांना बळ देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Laxman Solunke, NDTV Marathi, Jalna.